Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
तुम्हाला डिफेंड योग्य नाही केलं पक्षाने किंवा त्यावेळेस तुमच्या सहकार्याने, तुम्हाला असं वाटतं ते कुठेतरी मनात तुम्हाला हे आहे का की तुमच्या पाठीशी ज्या पद्धतीने उभं राहायला पाहिजे होतं, तुम्ही एकटे लढत राहिलात?
नाही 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 साहिलजी, साहिलजी, त्या एक मिनिट साहिलजी, साहिलजी, त्यावेळेस श्वेतपत्रिका राजदीपजी काढली गेली. त्याच्यात खडसे साहेबांनीच नावं सुचवली, माधवराव चितळे जलतज्ञ, त्याच्यामध्ये एकेडी जाधव अर्थतज्ञ, त्याच्यामध्ये अजून ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटचं कोणतरी घेतलं होतं, तर रानडे, राईट, 5 जणांची अतिशय चांगली नावाजलेल्या माणसांची ती कमिटी केली होती.
5 जणांची समिती होती रानडे.
त्या त्या क्षेत्रातले ॲग्रिकल्चरचं, वॉटर रिसोर्स डिपार्टमेंटचं, फायनान्स डिपार्टमेंटचं आणि असे 5-6 लोकं होती. ती श्वेतपत्रिका आज देखील आहे. त्यामध्ये कॅबिनेटच्या पुढं पृथ्वीराज बाबा चव्हाण साहेब तेव्हाच मुख्यमंत्री होते, त्यांनी ती श्वेतपत्रिका हे केली असती, स्वीकारली असती आणि पब्लिश केली असती तर ह्याच्यातनं सगळं दूध का दूध पाणी का पाणी पुढं आलं असतं. परंतु त्या काळामध्ये बाबांच्या बरोबर सरकार करत असताना बाबांनी, मी स्पष्ट सांगतो, कधी आम्हाला जवळचं मानलंच नाही. बाबांनी शिवसेना आणि भाजप हे जवळचे धरले आणि राष्ट्रवादी शत्रू नंबर 1 धरला.